ताजा लाल दिवा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका यामध्ये अमोल चंद्रकांत सोनवणे हा निष्पन्न झाल्यामुळे या आरोपीला ताब्यात घेण्यात आलाय हा आरोपी अनुसूचित जाती या प्रवर्गातील असल्यामुळे नमूद गुन्ह्याला अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियममधील कलम लागू होत नाही तरी आरोपी गुन्ह्यातील अन्य कलमांवर अटक करण्यात आली आहे आरोपी अमोल चंद्रकांत सोनवणे आणि संदीप चव्हाण यांच्यामध्ये त्यांच्या घरातील नातेवाईक महिलेशी बोलण्याच्या कारणास्तव वाद झाल्यामुळे अमोल सोनवणे यांनी त्याच्या विरोधामध्ये पंचवटी पोलीस ठाणे येथे तक्रार नोंदवली होती अमोल सोनवणे यांनी झालेला वाद मनात धरून त्याचा राग येऊन प्रथमेश संदीप चव्हाण याला त्रास होण्याच्या उद्देशाने सदर सदरचा गुन्हा केल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झालंय हा गुन्हा करण्यामध्ये दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करणे हा उद्देश होता का याबाबत तपास सुरू आहे तसेच या संदर्भातील अशा कोणत्याही आक्षेपार्ह आणि चुकीच्या पोस्ट सोशल मीडियावर टाकू नये असे बेकायदेशीर कृत्य केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं आवाहन देखील पोलिसांच्या वतीने करण्यात आलंय या गुन्ह्याचा पुढील तपास पंचवटी सहाय्यक पोली पोलीस आयुक्त नितीन जाधव करत आहेत आज पंचवटी पोलीस ठाणे हद्दीमध्ये दोन्ही समाजामध्ये निर्माण अनुषंगाने छापी पत्रक टाकण्यात आली होती या पत्रकावर असलेल्या व्यक्तीचा छापण्यात आलेला फोटो आणि नाव सदर पत्रकावर असलेल्या व्यक्तीचा छापण्यात आलेला फोटो आणि नाव यासोबत या, या व्यक्तीचा काही संबंध नसल्याचं पोलीस तपासामध्ये निदर्शनास आले सदर प्रकरणातील मुख्य आरोपीने तयार केलेल्या पत्रकामधून दोन समाजामध्ये द्वेष निर्माण करणे हा त्या इस्माचा उद्देश नसून मुख्य आरोपी आणि पत्रकार छापील फोटोंमधील व्यक्ती यांच्यामध्ये वैयक्तिक वाद असल्यामुळे त्याला त्रास व्हावा या उद्देशाने पत्रक तयार करून टाकण्यात आली होती या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे मुख्य आरोपी विरुद्ध सबळ पुरावे मिळून आले असून त्याला ताब्यात घेण्यात आलंय या गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे तसेच कुणीही अशांतता पसरेल अशा अफवांवर विश्वास न ठेवता आपल्या नाशिक शहराची शांतता राखावी असं आवाहन महाराष्ट्र राज्याच्या भाजपा प्रवक्ता प्रवीणा आणि कविता पवार यांनी केले सर्वांना महाराष्ट्र जे आज आपल्या पंचवटीमध्ये जे काही पत्रक घराघरात वाटण्यात आले ते फार निंदणीय आहे कोणी समाजकंटकाने जे केलेले आहे ते आपला समाज भडकवण्यासाठी केलेले मी आपल्या सगळ्या समाजाच्या बांधवांना आवाहन करते आनी आनी बोर की तुम्ही शांतता राखा आपल्या संविधानावरती भरोसा आहे पोलीस प्रशासनावरती भरोसा आहे आणि पोलिसांनी बरोबर कायदेशीर कारवाई केलेली आहे आरोपी पकडले गेले आहे आता आपण फक्त शांतता राखायची आहे जय भीम नमस्कार आज नाशिकमध्ये पहाटे घडलेल्या संवेदनशील प्रकारामध्ये दोन समाजात तेढ निर्माण होईल अशा प्रकारची काही पत्रकं या ठिकाणी वाटप करण्यात आलेली होती मात्र ज्या या पत्रकावर ज्याचा फोटो होता त्या इसमाने हे कुठल्याही प्रकारचं पत्रक छापून वाटलेलं नाही हे पोलिस तपासात निदर्शनास आलेलं आहे तरी सर्व नागरिकांना व नाशिकच्या जनतेला माझे एक आव्हान आहे सदर प्रकरणी पंचवटी पोलीस ठाणे येथे आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पोलिसांनी त्या व्यक्तीचा तपास लावून त्यावरती कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिलेले आहे तरी कोणी अशांतता पसरवणाऱ्या अफवांवरती विश्वास न ठेवता पोलिसी कारवाईला आपण विश्वासात घेतले पाहिजे आणि या ठिकाणी कोणीही अफवांवर विश्वास न ठेवता अशांतता पसरवतो पसरवू नये शांतता राखण्याचं मी या ठिकाणी आवाहन करीत आहे नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका